Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
फँन्सी नंबर प्लेट दुचाकी व चारचाकी वाहनावर वाहतूक शाखेची धडक कारवाई. सोलापूर शहरात काल शहर वाहतूक शाखेच्या वतीने दुचाकीवर दादा, अण्णा, भाऊ असे फँन्सी नंबर प्लेट दुचाकी चारचाकी वाहनावर डफरीन चौक या ठिकाणी शहर वाहतूक शाखेचे अधिकारी व अंमलदार यांच्यासह काल सायंकाळी फॅन्सी तसेच नियमबाह्य नंबर प्लेट लावणारे दुचाकी व चारचाकी वाहन चालकाविरुद्ध केसेस करून दंड वसूल करण्यात आला. असे नियमबाह्य दुचाकी व चारचाकी वाहनावर कडक कारवाई सुरू राहणार असल्याचे कळविण्यात आले. दुचाकी चारचाकी वाहनधारकांनी वाहनाचे कागदपत्रे, इन्शुरन्स, PUC व चालकाने वाहन चालवण्याचा परवाना जवळ बाळगून होणाऱ्या कारवाई टाळावे असे आवाहन शहर वाहतूक शाखेच्या वतीने करण्यात आले.
वाहन चालक यांनी नियमाप्रमाणे वाहन न चालवण्यामुळे व कागदपत्र लायसन्स जवळ न बाळगल्यामुळे त्यांच्यावर मोहीम हाती घेण्यात आलेली आहे. ट्रिपल सीट मोबाईल वाहन चालवत असताना मोबाईलवर बोलणे या तसेच फॅन्सी नंबर प्लेट याच्यावर तर धडक मोहीम चालू केलेली आहे. माननीय पोलीस आयुक्त साहेब यांच्या सूचनेप्रमाणे ही कारवाई असेच सातत्याने पुढे पण चालू राहणार आहे. त्यामुळे नागरिकांनी नियमांचे पालन करावे. नियमात राहिले तर ते फायद्यामध्ये राहतील. त्यांच्यावर दंडात्मक कारवाई नियम तोडल्यानंतर कडक केली जाईल. प्रसंगी वाहनही डिटेन केलं जाईल. धन्यवाद.
हा कारवाई किती दिवस चालणार सर?
पुढे अशीच कारवाई सातत्याने चालू राहील. जे नियम मोडेल त्यांना दंडास ते पात्र राहतील, त्यांच्यावरती कारवाई केली जाईल.
सर, आज जे कारवाई झाली कशा बाबतीत झालेली आहे?
याच्यामध्ये जे फॅन्सी नंबर प्लेट आहेत, ट्रिपल सीट आहे, वाहन चालवताना मोबाईलवर बोलणे, तसेच ड्रायव्हिंग लायसन्स जवळ न बाळगले अशा हेडखाली एकूण 81 केसेस करून 34,400 रुपये दंड त्यांच्याकडून वसूल करण्यात आलेला आहे.
आणि नागरिकांना काय आवाहन करणार सर?
नागरिकांनी नियमांचं पालन केलं पाहिजे. त्यामुळे जे काही यांच्या घाई गडबडीमुळं किंवा रॅश ड्रायव्हिंगमुळं जे काही अपघात होतात, दुसऱ्यांना इजा होती, ते निश्चितच कमी होईल. त्यामुळं नागरिकांनी नियमाचं पालन करणं फार महत्त्वाचं आहे. धन्यवाद.